डास नाही म्हणजे विषयच नाही आहे. तुमच्याकडं पण बाग होता.
आता याला
बाग होता त्यावेळेला असे डाग राहायचे ना डास, लाईट लावायचे एक म्हणजे पा दहा दहा फुटावर लाईट लावायचो आम्ही, खाली घमेली ठेवायचो दिवस मग हां सगळं करायचं.
हम्म. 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 त्याच्यात औषध भानगडी
आणि मग ते सकाळी मग दहा ते डा लाईट लावले का डास मग कमी होऊन जायचे.
हम्म.
आणि ते जर आले ते लाईट बी जायचे, लाईटातून खाली पडायची पुढं पातेल्यात का मोसंबी वाचवायची.
हम्म. आणि सकाळी का ओके राहायचे.
हां, आणि जे सकाळी जे उचलायचं गावायचं आणि परत उद्या तोच उद्योग आम्हाला दोघीची सहा वाजले का तोच घमेले जागी जागी ठेवायची.
हां, गमेले रे. हम्म. किती लाईट राहायचे?
हां, आणि दहा दहा फुटावर लाईट लावायची प्रत्येक गल्लीला.
किती किती एकर बाग होता?
हे दोन एकर
दहा दहा फुटावर लाईट म्हणजे अंदाजे किती लाईट लावावं लागायची तुम्हाला?
लाईट लावायचो. आता ती काय विचार नाही, असे कशी राहते शेतकऱ्याची,
पण अंदाजे लाईट किती लावावं लागायची?
मोठमोठं लाईट राहायची ना आम्ही.
किती लाईट संख्या अंदाजे दोन एकरमध्ये?
दोन एकर मध्ये तरी समजा पन्नास एक लाईट असेल.
आणि ते दोन दोनशेचे बल्ब जुने पहिले.
हां, सगळं जसं तसं लग्न लावलं आम्ही.
<laughs> शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आहोत खंबाळा, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या संदीप भाऊ खंडागळे यांच्या बागात. आत्ता जे तुम्ही एक संभाषण ऐकलं ते आमचे मित्र आहेत लक्ष्मण राऊत. लक्ष्मण राऊत आहेत महबूबखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, बरोबर ना?
ओके,
आज आता राहायला ते वाळूजला आहेत.
पण जुनी परिस्थिती सांगतो आम्ही, आता जी नाही अभ्यास आपल्याला
त्यांच्या हां हा किती वर्षाचा विषय? किती वर्ष पू वीस वर्ष पहिले.
वीस वर्ष पहिले. हां,
आणि त्यांनी प्रश्न केला की तुम्हाला इथं डासाचा
डास दिसा मला ते नाही नाही डास दिसा नाही, मोसंबी गळेल नाही, नाहीतर अर्ध्या अर्ध्या तो प्रत्येक झाडाखाली कमीत कमी पंधरा वीस पंचवीस मोसंबी पडायला लागते.
हम्म. हा एक हम्म.
त्याच्यामध्ये शेतकरी फेलतात असं माझं मत होतं.
आणि दुसरा डासाचा पण विषय.
डासात दंड डासामुळे गळा त्या
अच्छा, आणि इथं तुम्हाला कुठं डास लागलेलं फळ दिसतंय का?
डासाचा विषय नाही. ती मोसंबी खाली बसली दिसली म्हणून माझं डोकं चाललं की मोसंबी फळेल का दिसाना खाली
आणि तुम्ही जी मोसंबी खाता ही गोड आहे का आंबट आहे?
गोड, म्हणून मला त्याच्यावर आठवलं मोसंबी गोड असताना इकडं मोसंबी गळतीला का नाही, कारण डास राहतो ना त्यांना मोसंबी खाली पडते.
गोड आहे, गळती
इकडे एक मोसंबी नाही, हे एक विशेष महत्वाचं.
नाही. लक्ष्मणराव हे हाडाचे शेतकरी आहेत जुने, त्याच्यामुळे त्यांनी हा अनुभव त्यांचा इथं सांगितला. आणि आता आपण संदीप भाऊ आहेच इथं, आता त्यांचा परिचय काही तुम्हाला द्यायची गरज नाही. बरेच वेळ संदीप भाऊ, हे कितवं वर्ष आहे आपलं की ज्याच्यात आपण नांगरट, रोटा, भानगडी किंवा जे आंतरमशागत आहे ही बंद केलेली, याला कितवं वर्ष आहे?
तीन तीन वर्ष
हे चालू चौथं आहे, तिसरं वर्ष आहे.
हां, नाही तिसरं. हां,
शेतकरी मित्रांनो, तीन वर्ष झाले, तुम्ही खाली तण बघू शकता, याच्यामध्ये कु कुठेही रोटा किंवा बाकीची जी काय आंतरमशागत असती ती नाही आहे. <clears throat> आणि हे खाली साप इंचू काटा काही भेव नाही ना.
नाही नाही.
आता मी तुम्हाला हा बाग हे खालून दाखवतोय, याच्यातले फळं तुम्ही आतमध्ये लपलेले बघू शकता.
ते तर राहणार गॅरंटी का?
मी आतमध्ये पण जायचा प्रयत्न करतो, पण हे एकदम आरामशीर तुम्हाला दाखवायचा माझा प्रयत्न आहे. आता हे आत गेलो मी. संदीप भाऊ, तारीख सांगा आजची.
आजची तारीख अकरा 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 दोन हजार पंचवीस.
मोबाईल अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
हो.
अजून सौदा व्हायचा आहे.
व्हायचं आहे.
सौदा द्या म्हणजे द्यायची तुम्ही घाई केली नाही, कारण गळ नाही.
नाही नाही.
चला पुढे.
विशेष म्हणजे गळील महत्व सगळ्यात.
हे आता काय, हे परिपक्व झालेले फळ आहेत,
हो.
ओके ओके.
तयार झालेत.
हो.
आता ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा हे फळ. संदीप भाऊकडून आपण जाणून घेणारे, म्हणजे तुम्हाला थोडंसं यावेळेस हा बाग पाहताना आश्चर्य वाटेल जेव्हा तुम्ही याच्यावरचा खर्च ऐकताल. बघा ते झुपक्याने फळं लागलेली तुम्हाला दिसत आहेत समोर. हे बघा, हा जो बंच समोर दिसतोय हा. संदीप भाऊ, तीन वर्ष झाले आपली ही पद्धत चालू आहे. मला हे सांगा, यावेळेस तुम्ही याला रासायनिक किती एकर बगीचा आहे?
हो. हा दीड दीड एकर आहे.
दीड एकर आहे.
हो.
दीड एकरमध्ये तुम्ही इकडं ऊन आहे, या बाजूने या थोडंसं तुम्ही या दीड एकरला तुम्ही किती खत, रासायनिक खत दिलंय?
एकही दाणा नाही.
काय बोलता, रासायनिक खताचा दाना नाही.
नाही ना. <laughs> दाणा नाही.
अच्छा, आणि आतापर्यंत या दीड एकरला किती फवारणी पण नाही, मंगू चंगू काय काय भानगडी आहेत त्या पण नाहीत,
फवारणी पण नाही बरं का. नाही. नाही, आहे एक पाच सहा झाडावर मंगू आहे, पण तेवढ्याच झाडावर, इतर झाडावर नाही आहे.
वाढला नाही.
नाही.
म्हणजे हा पण अनुभव तुम्हाला येत गेला की बा रासायनिक जर कमी केलं तर अटॅक पण रोगांचे कमी होतात, बरोबर ना?
हां. हो.
बर, या पुढे. हां, गबाळ्याला हायगाई नाही. <laughs> गबाळ काढायला संदीप भाऊचा नवीन नवीन फोन यायचा मला, साहेब लोक म्हणतात म्हणे बाबा खाली काय कचरा करून ठेवला, काय कचरा करून ठेवला. त्यांना म्हणलं होतं इथून पुढे शेतकऱ्यांना किंवा कोणी आले पाहुणे रावळे त्यांना म्हणायचं वर बघायचं, खाली नाही बघायचं, खालचा.
आपल्या मालाशी घेणे, पिकाशी घेणे.
हां हां. <clears throat> आता आपण इथं बघूया, इथं काय आहे.
हे संदीप भाऊ चिटकले काय एकमेकाला फळ?
<laughs> गच्चा येतो.
गच्छा. एक दोन तीन चार पाच आणि सहा. साईज पण तुम्ही बघू शकता. ठीक आहे, काही ठिकाणी थोडेफार छोटी मोठी साईज झालेली असेल, पण खत न देता ही बाग येऊ शकतो.
हो हो.
मला हा प्रश्न करायचा होता तुम्हाला की याचे किती रुपये लागून गेले?
याचे अडीच लाख रुपये. हो.
लागून गेले तारीख ताप.
हं, कारण रेट रेट कमी आहे सध्या.
हां, तरी पण अडीच लागले ना?
हो.
किती एकरमध्ये
अच्छा, दीड
दीड एकर. दीड एकर.
खर्च अंदाजे?
पंचवीस हजार. गुळा गुळाचा खर्च आहे जास्त फक्त, बाकी इतर नाही.
याला झालेला खर्च. अच्छा, गुळाचा खर्च तरी किती झाला असेल अंदाजे?
दहा एक हजार रुपयाचा गुळ झाला असेल.
म्हणजे जे बॅक्टेरिया आपण बनवतो सोडतो त्याला दहा एक हजार रुपये.
हां. हां.
आणि त्याच्यात पण तुम्ही मार्ग शोधला आता काहीतरी, तुम्ही काळा गूळ आणि स्वस्तातला गूळ शोधला.
हो. हो.
समजा तो गूळ जर तुम्हाला पहिल्यापासून मिळाला असता तर साधारण खर्च किती झाला असता?
हां. साधा पंधरा.
पंचवीसशे ऐवजी दहा हजार रुपये कमी झाले असते.
हां.
दीड एकरला पंधरा हजार.
हो.
कोणालाही विश्वास बसणार नाही, पण ही वस्तुस्थिती आहे.
मलाच बसू शकत नाही ते.
<laughs>
इकडे
वाह,
खोडाला सुद्धा ते बघ, खोडा पाई युक युकुनी
अरे बाप रे बाप.
का मोसंबी पाहिजे पाहिजे तिकडे दिसतं दुसरं हे काय
इकडे या ना, हे पाहायसारखं. आता हे तर फार पाहण्यासारखं आहे.
खोडाला आहे डायरेक्ट.
कोणाला बघ मोसंबी
हात लावा बरं तुम्ही खोडा बसून, समजा एक फक्त उभा करा हात, म्हणजे तुमच्या खांद्यापर्यंत.
हो.
हे पाहिजे, मी खाली दाखवतो, हात लावलाय त्यांनी. आणि हे इथं मोजा, फळ मोजा,
चार पाच सात
सात पलीकडचे.
पाच.
हे आपल्याला एखाद्या वेळेस डाळिंबामध्ये असं पाहायला मिळतं, इथं पानाचा पत्ता नाही, फळ लागलेलं आहे खांद्यापर्यंत.
हां हां. हो.
म्हणजे अंदाजे हात किती फुटाचं येईल समजा, तीन एक फूट,
खांद्यालाच लागलं.
नाही, दोन फूट.
हां दोन फूट येईल.
हो.
दोन फुटावर फळ आहे. आणि हे पलीकडे बघा, अफलातून अफलातून. आणि एवढं खाली एवढं गवत आहे की कोणीही शेतकरी हे म्हणणार नाही की इथं मोसंब्या यांनी वेचून फेकले असतील म्हणून. धोका दिला बॅटरीनी लक्ष्मणराव. अच्छा, जाऊ द्या.